अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. आपण आपल्या वस्तू सहज म्हणून कोणालाही देतो, पण आपण आपल्या वस्तू सतत देत असू तर त्या व्यक्तीच्या मागे असणारी संकटं, दुःख आपल्या मागे लागतात, आपल्या मागे दरिद्रता लागते. म्हणून आपली वस्तू सहज म्हणून देखील कोणाला देऊ नये. चला तर मग या व्हिडिओत पाहूया कोणत्या वस्तू आहेत ज्या दुसऱ्या कोणालाही देऊ नये. पहिली वस्तू म्हणजे उधारीवर पैसे. सतत जर तुम्हाला कोणी शेजारी पाजारी उधारीवर पैसे मागत असतील तर उधार पैसे तुम्ही देत असाल तर ते पैसे त्याने वापस केले नसतील, परत केले नसतील व अजून पैसे मागण्यासाठी तो व्यक्ती आपल्याकडे आला तर सतत उधारीवर कोणालाही पैसे देऊ नयेत. त्या व्यक्तीचे काहीही बिघडत नाही, परंतु त्या व्यक्तीला सतत पैसे दिल्यामुळे आपल्याकडील लक्ष्मी आपल्यापासून दूर जाते. त्यामुळे सतत उधारीवर कोणालाही पैसे देऊ नयेत. दुसरी गोष्ट म्हणजे आपली केरसुनी किंवा झाडू कोणालाही देऊ नये, कारण केरसुनी झाडू आपल्या घरातील लक्ष्मी असते. तीच लक्ष्मी शेजारचे लोक मागायला आले तर देऊ नये, कारण आपणच आपल्या घरातील लक्ष्मीला घरातून बाहेर काढल्यासारखं होतं. त्यामुळे झाडू कितीही कोणी मागू द्या, तर अजिबात देऊ नका. तिसरी गोष्ट म्हणजे मीठ. जर कोणी संध्याकाळी मीठ मागायला येत असेल तर 5 वाजल्यानंतर आपल्या घरचं मीठ दुसऱ्याला देऊ नये. आपल्या घरातील लक्ष्मी निघून जाते. तुम्ही सकाळी किंवा दुपारी कोणत्याही वेळेस मीठ दिलं तरी देखील चालतं, परंतु 5 नंतर कोणालाही मीठ देऊ नये. आपण आपलं घड्याळ तात्पुरतं म्हणून देखील कोणाला घालायला देऊ नये. जर कोणी कितीही मागितले घड्याळ तरीही देऊ नये, कारण त्या व्यक्तीचे विचार, वाईट वेळ आपल्या मागे लागते, आपल्यापासून लक्ष्मी दूर जाते आणि त्या व्यक्तीच्या जीवनात असणारी वाईट वेळ किंवा नकारात्मकता त्या आपल्याकडे येते. म्हणूनच आपल्या वस्तू इतर कोणालाही वापरायला देऊ नयेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच धार्मिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या भक्ती या चॅनलला सबस्क्राईब करा.